निकाल सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लागलेले आहेत त्याच्यामध्ये वेंगुर्ला आणि सावंतवाडी या दोन्ही शहरामध्ये भारतीय जनता पक्षा हे नगराध्यक्षाचे उमेदवार सावंतवाडीमध्ये श्रद्धाताई भोसले आणि वेंगुर्ल्यामध्ये राजन गिरपजी हे दोन्ही मत मोठ्या मतदित्यांनी निवडून आलेले आहेत खालती ही पॅनेल म्हणून पण सावंतवाडी आणि वेंगुर्वरच्या जनतेने भारतीय जनता पक्षाला अतिशय चांगली साथ दिलेली आहे मालवणमध्ये शिवसेनाच्या नगराध्यक्षाचे उमेदवार वरणकर मॅडम त्या निवडून आलेल्या आहेत आणि कणकवलीमध्ये शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकरजी हे निवडून आलेले आहेत सर्वात प्रथम जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी ह्या सगळ्या विजयी उमेदवारांना नगराध्यक्ष आणि नगरसेवक हो। या सगळ्या जणांचं मी मनापासून अभिनंदन करतो यापुढे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या, पालक या शहरांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या काही अपेक्षा आणि मागण्या निवेदनारूपे जे माझ्याकडे येतील कुठलंही पक्षपाती न करता शंभर टक्के न्याय देण्याची हमी आणि शब्द मी या निमित्ताने च नगराध्यक्षांना आणि त्यांच्या खालची नगरसेवकाच्या पॅनलला मी देतो शेवटी जिल्हा नियोजन असो अन्य नियोजनाची जी हा जनतेचा पैसा असतो अधिकार जनतेचा ता असतो आणि म्हणून या शहरांच्या विकासासाठी राजकारणाच्या पलीकडे आता निवडणूक आज संपलेल्या आहेत आता राजकारण करणं पक्षाचं आहे हे बघून केलं जायचं आणि ते लोकांना भावलं नाही आणि त्याचा राग मत्रांनी व्यक्त करताना मला विजय अशा काळजी गोष्ट आता पाच वर्ष कंट्रोली अतिशय भयमुक्त ठेवावी भ्रष्टाचारमुक्त ठेवावी आणि <coughs> त्या प्रक्रियेमध्ये माझी काय मदत असेल तर मी निश्चितपणे तुमच्याकडून उभा आहे साहेब चारही नगरपंचायत मध्ये नगरपालिका नगर परिषदांमध्ये माहितीच महाविकास आघाडी आहे चित्र एकूण दिसत आहे ते तर आहेत पण आता इथे शहर विकास आघाडीमध्ये उभाट्याचे पण निवडून आलेले आहेत मला असं वाटतं अन्य कोण निवडून आलेले आहेत काँग्रेस कोण आले उभा पण उभाट्याचे दोन दोन तीन तीन निवडून आलेले आहेत आता त्याच्यामध्ये उबाटा शिंदे सेना हे सगळं एकत्र आल्यामुळे आता बाकी उर्वरित जिल्ह्यामध्ये तरी निश्चित पद्धतीने महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालेला आहे कणकोलीमध्ये जे काय वातावरणामध्ये झाल्या त्याच्यामुळे आता ह्या पुढे विकास हाच केंद्रबिंदू मानून जी काय मदत सरकारच्या वतीने लागेल ती त्यांच्या मा, सगळ्यांच्या मागे निवडून आलेल्या सगळ्यांच्याच मागे उभी करण्याची जबाबदारी ही माझी असेल हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष म्हणून <coughs> आमच्या कार्यकर्त्यांच्या प्रामुख्याने मी अभिनंदन करेन की अतिशय चांगली लढत त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये दिली वेंगुर्ला सावंतवाडीमध्ये तर कार्यकर्त्यांनी अतिशय जोमानी आणि जिद्दीने काम करून तिथे एक चांगला नगराध्यक्ष आणि चांगल्या फरकाने निवडून आणून खालतीही चांगल्या संख्येचे नगरसेवक निवडून आणण्यामध्ये कार्यकर्त्यांच्याच मोलाचा वाटा आहे यासाठी मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेन मालवण असो कणकवली असो या दोन्ही शहरांमध्ये आमचे भारतीय जनता पक्षाचे सगळेच कार्यकर्ते अतिशय प्रामाणिक पद्धतीने लढले कुठेही ते कमी पडले असे मी समजत नाही पण शेवट लोकशाही आहे लोकशाहीमध्ये जनतेच्या मनाचा मताचा आदर ठेवायचा असतो जनतेने जो काय निर्णय आम्हाला दिलेला आहे तो निर्णय आम्ही निश्चित पद्धतीने स्वीकारतो आणि त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळात पक्ष बांधण्याच्या दृष्टिकोनातून मालवण आणि कणकोली आम्ही काय काय निर्णय घेऊ शकतो कुठे जा अजून सक्षम पद्धतीने लढू शकतो संघटनात्मक अजून कसं घट्ट होऊ शकतो त्या दृष्टिकोनातून आम्ही निश्चित पद्धतीने पावलं उचलू आणि म्हणून या सगळ्या अतिशय चांगल्या वातावरणामध्ये मी शिवसेनेचे मालवण ह्या दोन्हीचे प्रभाग प्रभारी म्हणून त्यांच्याकडे पद होतो ते आदरणीय निलेशजी राणेंचं मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो त्यांच्या जिल्हा प्रमुखांचं अभिनंदन करतो अतिशय चांगली लढत त्यांच्या नेतृत्वाखाली मालवण आणि कणकवलीमध्ये शहर विकास आघाडीचं पण नेतृत्व आदरणीय निलेशजीनेच केलेलं होतं आणि त्यामुळे ह्या दोन्ही शहरामध्ये जो विजय मिळाला याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो शहर विकास आघाडीचे सगळेच जे काही नेते मंडळी एकत्र येऊन त्यांनी शहराच्या विकासासाठी जे जे शब्द दिलेले जे जे वातावरण निर्मिती केलेली त्यांचंही मी अभिनंदन करतो त्यांनी भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही कुठे कुठे कमी आहोत कुठे कुठे कमी पडू शकतो ह्याच्यावर त्यांनी प्रकाश टाकला जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि म्हणूनच त्यांना सहा आठ नगरसेवक आणि नगराध्यक्ष त्यांना निवडून दिलेले आहेत या सगळ्यामध्ये माझे जे, जे जे सहकारी ज्या ज्या पदावर लढले म्हणजे तिथे मालवणमध्ये शिल्पा कोत मॅडम असतील आणि कणकवलीमध्ये आमचे समीर नालावडे असतील आणि जेवढे लढलेले उमेदवार आहेत त्या सगळ्या जणांचं पण मी निश्चित पद्धतीने अभिनंदन करीन की शेवटी ही निवडणुकीची लढाई आहे काही हार जीत ह्या गोष्टी होत असतात आणि म्हणून यावेळी जनतेने जो काही कौल दिलेला आहे तो आपल्याला मान्य करायलाच लागेल आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी आता नजरेसमोर आल्या त्या बाबतीमध्ये सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद बोलवली होती यापुढे जिल्ह्याच्या विकासासाठी जिथे जिथे माझी मदत लागेल जिथे जिथे माझी सहकार्य लागेल या सगळ्या जणांना देण्याचा शब्द या निमित्ताने मी देतो कणकवली शहरात नगराध्यक्ष समीर यांचा धक्कादायक पराभव झाला आहे त्याबद्दल काय शेवटी बघा ही निवडणूक आहे लोकशाही आहे लोकशाहीमध्ये आम्हाला दोन दोन हजार सतराला यात कणकोलीच्या जनतेने आम्हाला सेवा करण्याची संधी दिलेली कदाचित आम्ही जी काय जी काय कामं केली जी काय विकास कामं केली ते जनतेला रुजली नसतील जनता त्याच्यावर समाधानी नसेल जनतेला त्याच्यामध्ये प्रश्न असतील आणि त्याच्यामुळे जनतेने आपलं मत आपला राग आपली आपली भावना या मतदानाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत शेवटी निवडणुका हा मतदाना ह्या जनते जनतेच्या मनात काय आहे हे सांगण्याच एक प्रक्रिया असते आणि जनतेच्या मनात ज्या ज्या गोष्टी होत्या ह्या निवडणुकीच्या निमित्ताने आम्हाला कळलेल्या आहेत लोकसभेला बघितलं तर मध्ये लीड होतं कणकुरी शहरामध्ये विधानसभेला तुम्हाला सुद्धा कणकुरी शहरानं दिक्कत दिलं होतं मात्र नगरपंचायत मध्ये असं नेमकं काय घडलं तुम्हाला म्हणजे लोकसभा ही वेगळ्या विचाराने लढली जाते विधानसभा लढली जाते आणि आता नगरपंचायत वेगळ्या विचारे लढल्या जातात प्रत्येकाचं कॅल्क्युलेशन वेगळं असतं या कणकोलीच्या निवडणुकीमध्ये मी विरुद्ध सगळेच होतो म्हणजे आतमधले बाहेरचे माझे विरोधातले सगळे एकत्र आलेले सगळ्यात लोकांनी नितेश राणेला कुठ कसं पद्धतीने कंट्रोल कशा पद्धतीने थांबू शकतो यासाठी खुली आघाडी केली शहर विकास आघाडीचं उद्दिष्ट तेवढं होतं की कुठल्याही पद्धतीने नितेश राणे आणि ह्या लोकांना तुम्ही अद्दल घडवा त्या बाबतीमध्ये जे काही पंधरा वीस दिवस मला जो काही अनुभव आला मी निश्चित पद्धतीने ह्या बाबतीमध्ये पक्ष नेतृत्वाशी बोलणार आहे आदरणीय देवेंद्र फडणवीसांशी जाऊन बोलणार आहे कारण का ज्या की ज्या परिस्थितीमध्ये मी निवडणूक लढवली त्याच्यामध्ये नेमकं माझे कोट हा फार मोठा प्रश्न मला विचारासारखा वाटतो कारण मी प्रत्येकाशीच विरोधात प्रत्येकच माझ्या प्रत्येक जण माझ्या विरोधात लढत होता म्हणजे कुटुंबापासून विरोधकांपर्यंत म्हणजे आश्चर्य असं वाटतं की समीर नलावडे असो आणि जे जे काही हे आमचे सन्मान्य राणे साहेबांसाठी वर्ष वर्षा सेवा केलेले कार्यकर्ते त्यांना पराभूत करण्यासाठी आमचे सगळेच लोक विरोधात गेलेले मग उद्या कार्यकर्त्यांनी आमच्या कुटुंबाशी काम आमच्या कुटुंबासाठी काम करत असताना निश्चित पद्धतीने यापुढे विचार करतील कारण हे जागर कार्यकर्त्यांना फळ भेटत असेल तर निश्चित पद्धतीने यापुढे कार्यकर्ते आम्ही कार्यकर्त्यांशी बोलू विश्वास देऊ शेवटी आम सन्मान्य साहेबांच्याच नेतृत्वाकडे बघून ते वर्षानुवर्ष राजकारणात समाजकारणामध्ये आहेत फार लहान वयापासून हे लोक सगळे राणे साहेबांना बघून निवडणुकीमध्ये काम करतात म्हणजे राजकारणात का काम करतात पण अगर अशा परिस्थितीमध्ये अगर अशा निवडणुका लढवल्या गेल्या मी एवढं जो जनतेला जो शब्द दिलेला पालकमंत्री म्हणून किंवा एक राजकीय कार्यकर्ते म्हणून ते मी वातावरण खराब करायला देणार नाही मी वातावरण खराब होत असेल तरी पण मी संयम ठेवणार मी शांत राहणार आणि तसं मी राहिलो झिंगाण्या घालणं तमाशा करणं हे तसं सोपं आहे पण जिल्ह्याच्या मध्ये वातावरण खराब अगर होत असेल त्या बाबतीमध्ये मला असं वाटतं आपण मी जो काही जनतेला शब्द दिलेला तो मी पाळलेला आहे मी कुठेच माझ्याकडून वातावरण खराब होईल असं काहीच केलं नाही आणि घडायला पण दिलं नाही मी पोलिसांच्या माध्यमातून आणि प्रशासनाच्या माध्यमातून जे काय तक्रार तिथे द्यायचो पण ठीक आहे जनतेला जे काही नजरेसमोर दिसलं त्याप्रमाणे जनतेने मतदान केलं जिल्ह्यात चारही निकाल पाहिले साहेब तर एक म्हणजे असंच म्हणावं लागेल की जिंकण्यासाठी राहणेच लागतात ठीक आहे पण पडलेले उमेदवार पण राणे समर्थकच आहेत ना ते काय राणे साहेबांना न मानणारे उमेदवार नाहीत ना म्हणून ठीक आहे मी राजकारण करू करूं करूं शकत जास्त राजकारणाबद्दल करू राजकारण करू शकत नाही बोलू शकत नाही शेवटी जो पण आता आलेला आहे निवडून आलेले आहेत त्यांना साथ देणं त्यांना ताकद देणं हे माझं काम आहे पालकमंत्री म्हणून पण वैयक्तिक दृष्टिकोनातून अगर तुम्ही मला विचारलं निश्चित पद्धतीने ज्या कार्यकर्त्यांनी राणे आपलं आयुष्य दिलं त्या राणे त्या कार्यकर्त्यांना पराभव आज पाहायला मिळत हे मला असं वाटतं माझ्यासाठी वैयक्तिक दृष्टिकोनातून धक्कादायक आहे किंवा दुःखदायक आहे याचं कारण असं आहे की शेवटी आमच्या कुटुंबाला मोठं कोणी केलेलं आहे ह्याच कार्यकर्त्यांनी केलेलं आहे ह्याच कार्यकर्त्यांमुळे आज राणे राणे कुटुंब हे राज्यासमोर आणि देशासमोर गेलेलं आहे ह्याच कार्यकर्त्यांनी सन्मान्य राणे साहेबांच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी दिवस रात्र मेहनत केली याच कार्यकर्त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीसाठी दिवस रात्र मेहनत केली आणि म्हणून त्या कार्यकर्त्यांना आज हे दुःखाचे दिवस दिसणं ते निश्चित पद्धती माझ्यासाठी दुःखादायक आहे पण मी सदैव त्यांच्या बरोबर असणार आणि मी परत एकदा कणकोली शहरामध्ये भारतीय जनता पक्ष म्हणून उभारी कसं घेऊ शकू हो त्या दृष्टिकोनात मी काम करतो आपली कणकोलीमध्ये नेमकी गणित काय शहरामध्ये चुकली त्याच्यामुळे हा पराभव मला विचारलं तर ही निवडणूक ही लोकशाहीमध्ये जनतेने निकाल दिलेला आहे प्रत्येक पक्षाने आपल्या आपल्या पद्धतीने प्रत्येक बाजूने आपल्या आपल्या पद्धतीने जनतेसमोर बाजू मांडलेली आहे बाजू मांडलेली आहे आम्ही आमची शंभर टक्के बाजू मांडली शहर विकास आघाडीने शंभर टक्के बाजू मांडली शेवटी जनतेनी ठरवायचं होतं कोणाला संधी द्यायची कोणाला संधी द्यायची नाही या दृष्टिकोनातून ही निवडणूक घडलेली आहे आम्ही जेव्हा सत्ता आमच्या हातात होती कणकोलीची तेव्हा आम्ही कुठेच कमी पडलो नाही आम्ही शंभर टक्के सगळ्या बाबतीमध्ये विकास कसा असतो कसा करायला पाहिजे केलेला आहे आता पाहू पुढची पाच वर्ष संदेशजींच्या नेतृत्वाखाली शहर विकास आघाडी काय किती चांगलं काम करते आपण निश्चित एक संदेश केला होता पत्रकार प्रसिद्ध घेऊन प्रत्येक प्रभागामध्ये दहा पंधरा पंधरा हजार रुपये वाढले जाते कुठे आता माझे सतरा ते सतरा उमेदवार निवडून आले पाहिजे ना माझ्या ते उमेदवार आला पाहिजे मला नेहमी वाटतं जनतेला असं मतदारांना असं गृहित धरणं की ज मतदार विकले जातात हे असं एकानी पण कोणी आरोप करणं हे मुळात चुकीचं आहे निवडणुका प्रत्येकजण आपला प्रत्येक पक्ष प्रत्येक बाजू आपल्या आपल्या पद्धतीने निवडतो ना पण त्याच्यामध्ये कोण कमी जास्त अगर होत असेल तर शेवटी जनते तुम्ही जनतेच्या मताचा अनादर कसा करू शकतो आपण जनतेला माहिती आहे ना कोणाला निवडून द्यायचं आता खालती नगरसेवकाला पद मतदान मिळतं पण नगराध्यक्षाला मतदान मिळत नाही म्हणजे जनता शून्य आहे कणकोलीची जनता मालवणची जनता सावंतवाडीची वेंगुर्लाची जनता सुरणे आहे तिला माहिती आहे घरी बरं वाईट काय आणि त्यानुसार तिने निवडणूक घेतलेलं आहे जे काय पैसे वाटपचे आरोप झाले कुठे कुठे पैसे वाटताना कुठे दिसलं हे मला एक तरी तुम्ही मला व्हिडिओ दाखवा पैसे मिळालेले आहेत पैसे मिळणं म्हणजे वाटणं असं कुठे आहे का मग मला असं वाटतं ते आरोप आणि निवडणूक आयोगाने त्यावरती दखल घेतलेली आहे मागच्या पाच वर्षात साहेब जी तुम्ही आश्वासनं दिली होती पोतदारसारखं काम असेल किंवा रोड असतील विकास कामं मागच्या पाच वर्षात केली तुम्ही दिलेली आश्वासनं पूर्ण पण केली परंतु कुठेतरी ह्या मत निवडणुकीत मतदान होत असताना विकासाचा मुद्दा बाजूला पडला होता मतदारांनी विकासावर फोकस करून मतदान केलं की नुसते झालेला भावनिक आव्हान यावर मतदान झालं असं हो तुम्हाला वाटतं आता मला असं वाटतं त्याला त्याचं विश्लेषण करण्यासाठी तुम्ही आम्हाला थोडं वेळ द्यायला पाहिजे आता नेमकं काय झालं आता ह्या आता निवडणुकाचा निकाल येऊन अवघे दोन तास झालेले आहे आम्ही पण थोडं जरा विश्लेषण करू आम्ही पण जरा खोलात जाऊ नेमकं काय झालं की एवढी विकासकामं केल्यानंतर पण एवढी जमेची बाजू असताना पण जनतेने अगर वेगळ्या पद्धतीने विचार केला तर जनता जसं मी थोडं जनता फार विचारपूर्वक मतदान करणारी आहे तर मला असं वाटतं की थोडा विश्लेषण करायला आम्हाला थोडा वेळ दिला तर त्या बाबतीमध्ये मी आम्ही तुम्हाला एक पत्रकार परिषद घेऊन अजून सखोल माहिती देऊ साहेब कणकोलीत निलेश निलेश राणे शहर ताकद मिळाली आणि त्याच्यामुळे झाला पद्धतीने निलेश राणे साहेबांच्या निलेश राणे साहेबांचा प्रभाव आहे त्यांनी इथे येऊन जो काही प्रचार केला ज्या काही सभा घेतल्या जी काही भाषणं केली त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने कणकोलीच्या मतदारांनी त्या दृष्टीकोनातून निश्चित विचार केला त्याच्यामध्ये नाही म्हणण्याचं काहीच कारण नाही फोटो देखील घेऊन म्हणून नाही कार्यकर्ता भाऊ म्हणून तरी मला अभिमान वाटतो त्यांना जिंकले असले तरी पण त्यांना राणे साहेबांच्याच मुलाला मुलाचा फोटो झळकवायला लागला हाच तर त्याच्याबद्दल मला निश्चित पद्धती समाधान आहे समाधान देखील व्यक्त केलं कौतुक देखील केलं निलेश राणे पण मनामध्ये अशी कुठेतरी खंत आहे की निलेश राणे उभे राहिले आणि या सगळ्या प्रचारामध्ये सहभागी निर्णय बदलला असं ना, काय नाही आहे शेवटी जी आले त्यांनी त्यांना ज्या निवडणुकीसाठी जी जबाबदारी दिली ती त्यांनी पार पडली शेवटी मतदारांनी काही गोष्टी ठरून मतदान केलेलं आहे आणि त्यानुसार तुम्हाला निकालामध्ये दिसलेला आहे कोणा एकाच्यामुळे असं झालं असं मानणाऱ्यापैकी नाही निश्चित पद्धतीने रिलेजींचा प्रभाव दिसलाच त्याच्यामध्ये काय गौण नाही चुकीचं नाही पण अन्य फॅक्टर पण त्याच्यामध्ये होते आमच्या काय चुका होता त्यांचे काय प्लस पॉईंट होते संदेशजींचा वर्षानुवर्ष कणकोलीच्या बाबतीचा अनुभव भावनिक आव्हान या सगळ्या गोष्टी आहेत सगळ्याच गोष्टी आहेत सगळ्या बाबतीमध्ये सग असं जसं बोलवणं हे सगळ्या सगळे विरुद्ध एक ही निवडणूक झाली सगळे विरुद्ध आहे संदेश दिला की बाबा नाही हे सगळे एकत्र हे भावलं असं वाटलं की नाही नितेश राणेपेक्षा हे सगळे बरे आहेत सगळे आमच्यासाठी चांगलं काम करतील मी त्या मताचा आदर करतो असं अगदी निवडणुकीच्या काळामध्ये ज्यावेळेला प्रचार झाला किंवा म्हणजे निलेश राणे लाईव्ह करणं फेसबुक लाईव्ह त्यावेळेस देखील अशी एक गोष्ट झाली की राणे कुटुंबामध्ये वाद आहेत का किंवा विरुद्ध राणे अशी एक लढाई चित्र उभं राहिलं निलेश राणे कायम ही गोष्ट डिनाय केली की आमच्यामध्ये वाद नाहीयेत राजकारण वेगळं कुटुंब वेगळं आणि आता देखील ते तेच म्हणतात की राजकारण वेगळं आणि कुटुंब वेगळं मी त्यांचं अभिनंदन केलं निलेश राणेना भेटणं अभिनंदन ह्या गोष्ट कधी आता ते पण आपल्या मध्ये असतील मी पण सावंतवाडी आणि वेंगुर्ला नगराध्यक्षांना भेटण्यासाठी जाणार आहे त्याच्यानंतर मुंबईकडे जाणार आहे मला वाटतं प्रत्येकजण आपल्या आपल्या सगळ्या मोक कामातून फ्री झाल्यानंतर आम्ही निश्चित पद्धतीने त्यांचं अभिनंदन करू चांगल्याला चांगलं म्हटलंच पण हे संस्कार राणेसाहेबांनी आणि आमच्या आईवडिलांनी आम्हाला दिलेले आहेत आणि म्हणून त्याच्यामध्ये काय वाईट नाही अगर आज त्यांनी मालवण चांगल्या फरकाने काढलेली आहे मतांनी त्यांनी त्यांचा नगराध्यक्ष बसवलेलं आहे त्याचबरोबर कणकोलीमध्ये त्यांच्यात नेतृत्वाखाली त्यांच्यात मदतीने त्यांच्यात सहकार्याने ते नगराध्यक्ष भेटले बसलेले आहेत म्हणून त्यांचं निश्चित पद्धतीने कौतुक करतो संदेश पात्र विजय झाल्यानंतर आता निवडणूक सगळी राजकारण बाजूला राहिलं ठेवू आणि विकासासाठी जे ज्या सर्वांचं सहन लागेल ते आम्ही सर्वांचं घेणार सा म्हणून सांगितलंय पण ती सकारात्मक गोष्ट आहे ना उद्या काही त्याच पद्धतीचा प्रवास आपल्या सगळ्यांना करायलाच पाहिजे शेवटी जनता जनतेनी त्यांना संधी दिलेली आहे आता जिल्ह्याचा पालकमंत्री हा भारतीय जनता पक्षाचा पालकमंत्री नाही आहे मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळे जे पण माझ्याकडे येणार जे पण माझ्याकडे सहकार्य मागणार निधी मागणार शेवटी मी जन सरकारचा प्रतिनिधी आहे जो जनतेचा जो निधी आहे तो वाटप करणं योग्य न्याय देणं आणि त्या निधीच्या माध्यमातून विकास करणं ही माझी मूळ जबाबदारी आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून मी निश्चित पद्धतीने पूर्ण सहकार्य सगळ्यांना चाळीस लोकांना करणार कणकवली शहरातील जनतेला तुम्ही जो आरोप केला होता पत्रकार संदेश परकर यांनी आपल्याकडे पैशाची मागणी केली होती तो आरोप जनतेला रुचला नाही आणि त्याच्यातून जनतेने हे मतदान करून माझा मला विजय केला अशी प्रतिक्रिया संदेश परकर यांनी दिली तर सत्य सांगितलं माझ्यामध्ये काय त्याच्यामध्ये चुकीचं आजी नाहीये कारण का त्याचे सीसीटीव्ही एव्हिडेन्स सगळे आहे फक्त मला म्हणणं आहे की जे सत्य सांगून सांगितलं जनतेसमोर माहिती दिली त्याच्यावर अगर ते जनतेला रुचलं नसेल तर निश्चित